सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
शेवटचं ठिकाणही खडतरच असल्याचा प्रकार सेनेच्या आंदोलनातून समोर आलाय. देवपुरातील स्मशानभूमीची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाल्याने शिवसेना उबाठा गटाच्या वतीने देवपूर एकविरा देवी मंदिर परिसरात असणाऱ्या स्मशानभूमीत जाऊन स्मशानभूमीच्या दुरवस्था व मनपा प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराविरोधात सेनेने लक्षवेधी आंदोलन केले. स्मशानभूमीच्या दुरवस्था लवकर न केल्यास मनपा प्रशासनाची प्रेत यात्रा काढणार असल्याचा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपमहानगर प्रमुख संदीप चौधरी यांनी मनपा प्रशासनाला दिलाय. देवपुरासह अन्य भागातील नागरिक अंत्यविधीसाठी याच ठिकाणी येत असल्याने हिंदू धर्मामध्ये अंत्यसंस्कार फार महत्त्वाचा मानला जातो. मात्र या ठिकाणी निकामी झालेल्या लोखंडी जाळ्या, ओट्यांची दुरवस्था, मोकाट श्वानांचा हौदोस यांसह परिसरात मोठ्या प्रमाणात अस्वच्छता असल्याने शिवसेनेने या समस्यांकडे लक्ष वेधत अनोखं आंदोलन केलंय. मनपा प्रशासनाने तात्काळ या स्मशानभूमीची दुरुस्ती करावी, अन्यथा मनपा प्रशासनानेच प्रेत यात्रा काढण्याचा इशारा शिवसेनेने दिलाय. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उपमहानगर प्रमुख संदीप चौधरी, दिनेश पाटील, सुनील चौधरी, शिवाजी शिरसाळे, विष्णू जावडेकर, गोरख पाटील, सुधाकर मराठे, शुभम मतकर, वैभव पाटील, मुन्ना पठाण, मोहन मोरे, ज्ञानेश्वर फुलपगारे, डॉक्टर महेश शिंदे यांच्यासह सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मित्रांनो आणि धुळेकर नागरिकांनो, ही आहे देवपूरमधील स्मशानभूमी. पण या स्मशानभूमीची धुळे महापालिकेने इतकी इतकी अत्यंत दुरवस्था केली आहे की महापालिकेची स्मशानभूमी आहे का ग्रामपंचायतची स्मशानभूमी, इतकी प्रचंड दुरवस्था या महापालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी करून ठेवलेली आहे. अतिशय दुर्दैवाने सांगावं वाटतं की गल्लीपासून दिल्लीपर्यंत जो सत पक्ष सत्तेत आहे, दिवस रात्र हिंदुत्व हिंदुत्व करत राहतात. अरे तुम्ही हिंदूंना सुखाने जगू तर देत नाही, पण हिंदूंना सुखाने मरू सुद्धा देत नाही. प्रेताला जाळायला जागा नाही आहे, लोखंडी खांब सर्व वितळले गेले.
लोक खाली.
त्या लोखंडी खांबच्या व्यतिरिक्त खाली लोखंडी पिंजरा लावून प्रेतांची विल्हेवाट लावली जाता. हिंदू धर्मात सर्वात मोठा संस्कार म्हणजे अंतिम संस्कार आहे, पण त्या अंतिम संस्कार सुद्धा या भ्रष्ट मनपाच्या लाचखोर आणि गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता असणाऱ्या भाजपच्या काळात अत्यंत या स्मशानभूमीची दुरवस्था झाली. अरे महापालिका प्रशासन एवढे करोड रुपये अब्जो रुपये वसुली करते, मग या वट्याचे पैसे सुद्धा खाऊन गेले या लोक.
लाजा वाटत नाही. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे महापालिकेचे आयुक्त आणि संबंधित अधिकाऱ्यांना या महापालिकेच्या अंडरमध्ये असणारी स्मशानभूमी लवकरात लवकर दुरुस्त करा. प्रेतांची अंतिम संस्कार चांगले हिंदू धर्मशास्त्र पद्धतीने झालं पाहिजे. लवकरात लवकर दुरुस्त करा. अरे लाजा वाटू द्या, ओटांचे सुद्धा पैसे खाऊन गेले. स्मशानभूमीमध्ये सुद्धा तुम्ही टक्केवारी खा खाऊताय. अरे आम्हाला पण इथं जळायचंय आणि तुम्हाला पण जळायचंय. नालायकांनो, कर्म चांगले करा ना. मनपाचे अधिकाऱ्यांनो, हरामखोरपणा काय करू राहिले तुम्ही? तुम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही आव्हान.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. nashik महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.